नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत गुळाचा मोरावळा. याआधी आपण साखरेचा मो मोरावळा पाहिलेला आहे, पण आज आपण ना आपूट आवळेचा तसाच मोरावळा करणार आहोत गूळ घालून. गेल्या वेळेस आपण फोडी करून त्याच्या साखरेतला मोरावळा पाहिला होता, तर प्रोसेस तीच आहे, फक्त आता मी कसा केला आहे तो पहा. तर इथे ना मी आवळे स्वच्छ धुवून कपड्यांनी पुसून घेतलेले आहेत. त्यात पाण्याचा अंश अजिबात राहू नये. पाण्याचा अंश जर राहिला तर आपल्या आवळ्याचा मोरावळ्याला बुरशी येऊ शकते, ते जास्त दिवस टिकणार नाही, म्हणून ते स्वच्छ पुसून घेतलेत. पण आवळे ना जरा खराब होते, मग निवडून आणले होते, पण काही काही यांना डाग होते. मग ज्याला ज्याला डाग होते ना ते आवळ्याचं असं चमच्याच्या साह्याने, चमचा पण कोरडाच घ्यायचा, ओला घ्यायचा नाही, हात पण कोरडा करून घ्यायचा चांगला. आणि जे भांडे आपण वापरणार आहोत ते पण भांडे सगळे कोरडेच घ्यायचे, पाण्याचा अंश नसू नये. म्हणून मी रात्री सर्व भांडे ते वे एका साईडला ठेवले होते सुकण्यासाठी. आवळे पण रात्रीच धुवून पुसून झाकून ठेवले होते. तर त्याच्यात जे खराब खराब भाग आहे ना तो काढून घेतला. आणि काही काही आवळे ना अशा आतून किडके असतात, ते निवडून घ्यायचं, काढून साईडला ठेवायचे, घ्यायचे नाहीत ते. तर आता इथे ना कढईत मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता त्या उकळत्या पाण्यावर आपली ही स्टीलची चाळण आहे ना, ज्याच्यात आपण आवळे वाफलून घेणार आहोत, ती चाळण ठेवायची आणि वरून एक ताट झाकून त्याला वाफलून घ्यायचं. एक फुल गॅसवर पाच मिनटं आणि नंतर बारीक गॅसवर दहा मिनटं, म्हणजे एक पंधरा मिनटं आपले आवळे मी वाफलून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता आपल्या आवळ्याचा कलर चेंज झाला आहे, हिरवे होते ते आता पिवळे झालेले आहेत. तर आता आणि नंतर आपण पाकात टाकल्यास त्याचा लाल कलर व्हायचा, म्हणजे आवळ्याचे तीन कलर होतात, हिरवा, पिवळा आणि लाल. तर आता आता हे आवळे ना आपण चाळणच्या बाहेर काढून घेऊ, म्हणजे ते गरम आहे ते थंड पण होतील आणि त्याचा पाण्याचा अंश सर्व काही कमी होईल आणि सुकतील जरा ते. म्हणून मी आता एक पंधरा वीस मिनटं थंड होऊन देते ह्या ताटलीत आवळे आपले. तर आता आपले आवळे थंड झालेत चांगले. आता एक मी मोठं स्टीलचंच पातेलं घ्यायचं, दुसरं भांडं पितळ लोखंड असं काही वापरायचं नाही, त्याने आवळे आपले खराब होतात. स्टीलचे भांडे किंवा काचेचीच भांडी वापरायची आपल्या ह्याला ह्याच्यासाठी आवळ्याचा आपल्याला मोरावळा करण्यासाठी. तर मी स्टीलचं एक भांडं घेतले जाडबुडाचं बघून, त्याच्यात आता हे वाफळलेले आवळे आपले पुसून घेतले नंतर कपड्याने आणखीन, आणि त्याला ना असे काटे चमच्याने असे वेजं पाडायचे, म्हणजे गुळाचा पाक त्यात चांगला मुर आतपर्यंत जाऊन ते मुरला पाहिजे, आपले आवळे मऊ झाले पाहिजे चांगले. तर त्याला चांगले आपले वाफलून घेतल्यामुळे त्याला चांगले सोपे लगेचच्या लगेच त्याला असे वेजं पडली जातात. तर मी आव काय काय आवळे ना आपण निव नीट करून घेतले होते कच्चे असतानाच, पण नंतर वाफवल्यास सुद्धा आवळे काय काय खराब निघाले, म्हणून मी जे जे खराब वाटलं ना त्याचा तो पार्ट काढून टाकलेला आहे. एक एक फोड असे खराब वाटले ते निवडून काढून टाकले. आणि आता जेवढे आवळे आहेत तेवढाच गूळ घ्यायचा. तुम्ही पाव किलो घ्या, अर्धा किलो घ्या किंवा एक किलो घ्या आवळे. आता माझे हे पाऊण किलो आवळे आहेत. मी पाव किलो आवळ्याचं ना लोणचं तुम्हाला दाखवलं होतं काल, तर ते राहिलेले पाऊण किलो आवळे होते का त्याच्याच मी आता हा मोरावळा करणार आहे. तर त्याच्यात पाऊण किलो आवळ्याला पाऊण किलो गूळ टाकलेला आहे. दुसरं काहीसुद्धा टाकायचं नाही, फक्त आवळे आणि गूळ टाकायचं, पाण्याचा अजिबात टिपकासुद्धा टाकायचं नाही. आणि आता हे गूळ आहे ना आपल्या गॅसवर त्याला वितळून घ्यायचं ना, असं हलवीत राहायचं. तर मला चमच्याने व्यवस्थित हलवता आलं नाही म्हणून एक मी उलटनं भातवडी घेतली, त्याने म्हणजे व्यवस्थित उलट आपल्याला ते एकजीव करता यावेत म्हणून. तर अशा प्रकारे त्याला हलवीत राहते सतत. एक दहा मिनटं लागले मला आपला गूळ फुल गॅसवर वितळायला पूर्ण. तर दहा मिनटं असं हलवल्यानंतर आपला गूळ वितळला आणि त्याचा पाक तयार झाला. मग दहा मिनटानंतर ना गॅस बारीक करायचा, दहा मिनटं फुल गॅस ठेवायचा आणि दहा मिनटानंतर बारीक गॅस करायचा. तर तुम्ही पाहू शकता असं सतत हलवायचं नाही तर गूळ खाली चिटकू शकतो, लागू शकतो खाली भांड्याला आपल्या. तर मग सतत हलवीत राहायचं. आता वितळूस तर वितळल्यानंतर नाही हलवलं तरी चालते, तुम्ही झाकण टाकून पण ठेवू शकता, पण वाफेचं पाणी त्यात पडण्याची भीती राहते म्हणून मी फक्त दहा मिनटं परत झाकण टाकलं, नंतर झाकण टाकलं नाही. तर तुम्ही पाहू शकता दहा मिनटांनी आपल्या गुळाचा पाक झाला आहे तयार. पण आता सा सतत हलवीत हात पण अवघडल्याने होतो म्हणून मी काय केलं, त्याच्यावर बा गॅस बारीक केला आणि झाकण टाकून एक दहा मिनटं ठेवलं. आणि दहा मिनटांनी त्याचं वाफेच ह्याचं डिशला जे पाणी असतं का ते पडून द्यायचं नाही, त्याच्या साईडला घ्यायचं लगेच ते डिश आपल्या ताटाला लागलेलं वाफेचं पाणी. आता एवढं दहा मिनटं झाकलं, नंतर मी झाकलं नाही, परत असंच ठेवलं. प हे आता काय हलवण्याची सतत आवश्यकता लागत नाही त्याला, ते आपोआप त्या गुळाच्या पाकात आपले आवळे शिजून निघतात. तर तुम्ही श पाहू शकता आपल्या आवळ्याचा कलर आता पिवळा आहे. आता हे जोपर्यंत ह्या आवळ्याचा कलर लाल होत नाही तोपर्यंत ह्या पाकात हे आपल्या गुळाच्या हे आवळे शिजून द्यायचे चांगले. तर आता ह्याला आता एक तुम्ही पाच पाच दहा दहा मिनटाला असं हलवलं तरी चालतंय. तर सुरुवातीला दहा मिनटं फुल गॅसवर, नंतर दहा मिनटं बारीक गॅसवर झाकून ठेवलं आणि आता सुरुवातीपासून आत्तापर्यंत बरोबर चाळीस मिनटं झालीत आपल्या ह्या आवळ्याला, म्हणजे एक चाळीस मिनटं लागले. आता तुमचे आवळे किती त्याच्यावर वेळ लागू शकतो, कमी जास्त, आवळे जास्त असले तर जास्त वेळ, कमी असले तर कमी वेळ लागू लागू शकतो. पण असा पाकाचा कलर पण लालसर झाला पाहिजे आणि आवळे पण लाल झाले पाहिजेत. असे तुम्ही पाहू शकता आपल्या आवळ्याचा त्यात पा चांगला पाक मुरलेला आहे, आवळ्याला पण आपल्या कलर लालसर आलेला आहे. आणि तरी पण तुम्हाला पाक कसा चेक करायचा ते दाखवते. थोडं बोटावर पाक घ्यायचा, थोडा थंड करायचा, कोरडं बोट असावं. तुम्ही पाहू शकता अशी तार चालली पाहिजे. अशी तार तयार झाली की आपला पाक तयार झाला आहे परफेक्ट आपला मोरावळा. आणि जर ह्याच्यापेक्षा जास्त ओव्हरकुक केला ना तर मग ते आवळे आपले निब्बर होतात नंतर. त्यात जास्त ओव्हरकुक पाक झाला की पाक त्यात शोषला जात नाही, आवळा आपला मऊ लागला पाहिजे खाताने, असा निब्बर नाही लागला पाहिजे. जास्त पाक शिजला की निब्बर लागतो आवळा. तुम्ही पाहू शकता किती रसरशीत झाला आणि एकदम मऊ झाला आहे. हा बोटाने दाबला तरी त्यातला रस असा खाली दबत आहे आणि त्यातलं खाताने नंतर बी आपण काढून टाकतोच नंतर. तर अशा प्रकारे एकदम मऊ आवळा झाला पाहिजे आपला, म्हणून जास्त ओव्हरकुक पण करू नका. आणि काचेच्या थंड होऊन द्यायचा. आता ना मी आपला आवळा ना एक एक तास दीड तास थंड होऊन दिला आणि दीड तासाने पूर्ण थंड झाला, हाताला थंड एकदम लागलं की तो भरणीत भरून, काचेच्या भरणीत भरून असा ठेवायचा झाकण टाकून. हा वर्षभर टिकतो. फक्त एक काळजी घ्यायची की आवळा कधी पण आपला मोरावळा खाताना आपण जो चमचा त्यात घालतो तो चमचा किंवा आपला हात ओला नसून, त्याला पाण्याचा अंश नसून कोरडा असावा. तर मग कसा वाटला मोरावळा ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.